पदाचा योग्यतेचा आहे की नाही हे मला पण नाही माहीत, परंतु ते मिळवण्यासाठी माझी मोजून 48 वर्षाची तपस्या आहे त्या संघटनेत. 48 वर्ष असा एक सांगा कार्यकर्ता साहेब की एका पक्षात किंवा एका मंडळात टिकला काय? आम्ही टिकलोय. काय नाही, लेना ना देना, फुकटची शिवसेना, तरी पण आम्ही टिकलो केवळ समाज डोळ्यापुढे ठेवून. आणि म्हणून अप्पासाहेबांच्या नंतर हा मान मला मिळाला. त्याचा सार्थक करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करतोय. अखिल भारतीय मराठा महासंघ हा 1980 पर्यंत क्षत्रिय मराठा ज्ञाती समाज होता. नंतर त्याचं नामांतर झालं अखिल भारतीय मराठा महासंघ. ही मूळ संस्था शाहू महाराजांनी स्थापन केलेली आहे मुंबईमध्ये. जिथे मुंबईमध्ये ऑफिस होतं त्याच्या समोरच्याच गल्लीत, सातव्या गल्लीत शाहू महाराजांचं घर होतं. तर ती त्यांची संस्था आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. आता आपण चालवायची जबाबदारी आहे. 2000 साली या महासंघाला 100 वर्ष झाले. त्यावेळेला शेवटचे 28, 29, 30, 3 दिवस आम्ही मोठा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही संत साधू मंडळींनी केली, म्हणजे गगनगिरी महाराजांनी केली. गगनगिरी महाराज, भैयू महाराज इंदूरवाले, अण्णा महाराज इंदूरचे, पुण्याचे नारायण महाराज, आमच्या कोकणातले गावडे महाराज, धुरी महाराज, असे 9 संत मंडळी आलेली. सिद्धिविनायकांपासून त्यांची भव्य मिरवणूक काढली आणि मग वर्षभर पुढचे कार्यक्रम सुरू झाले. आता 125व्या वर्षी त्याची सुरुवात आपल्या कार्यक्रमाने करायची असं मानस आहे मनामध्ये. तेवढ्या त्यांनी सूचना केली की आपण हा असा कार्यक्रम आळंदीला घेऊया आणि त्याच्या तयारीला लागतो. तारीख कशी मागे पुढे होईल, कारण दसऱ्याला 24 संपत आहे आणि 25 सुरू होते, पण त्या पिरियडमध्ये काय आपल्याला करता येणार नाही. समजा आचारसंहिता लागली तरी आपल्याला त्याच्याशी काही संबंध येणार नाही. पण पुढे दिवाळी दिवाळी पण आपण तो कार्यक्रम निश्चित करू, कारण 7 फेब्रुवारीपासून 125व्या वर्षाच्या दुसऱ्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. त्याच्या अगोदर हा आपला संत मेळावा वारकरी संप्रदायाचा झाला पाहिजे. त्याच्यात काही सूचना आहेत सूर्यवंशींनी केला, नेहमी केल्या, ते आपण बसून एक कार्यक्रम फायनल करू आणि तो निश्चितपणे करू, त्याला आपल्याला आश्वासन देतो. आता उभा राहिलोय आणि मराठा महासंघ, मराठा आरक्षण हा ज्वलंत प्रश्न आहे. नाही बोललं तर ते बरं दिसणार नाही. काय आमच्या जरांगे पाटलांच्या भूमिकेला माझा म्हणजे मराठा महासंघाचा अजिबात विरोध नाही. आम्हाला 50% आरक्षण, 50% आरक्षण द्या, तो अधिकार आहे. पण मी मराठा समजतो, मी जर या मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतो, मी जर सगळ्या बहुजन समाजाचा मोठा भाव स्वतःला समजतो, तर मी दिलेलं कुणाच्या ताटात परत घेऊ शकतो का, ते घेणं योग्य आहे का, हा विचार करून 2 वर्षापूर्वी जेव्हा श्रीकांत पवार जिवंत होते तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण 50% मर्यादा वाढवूया आणि आरक्षण मागूया. त्यासाठी 25 जुलै 2023ला मी एक 700-800 लोक घेऊन दिल्लीला गेलो. एक दिवसाचं धरणं धरलं. देशातल्या 14 राजकीय पक्ष आहेत. 50% जी मर्यादा आहे ती वाढवा आणि मराठ्यांना आरक्षण द्या. आम्ही दिल्लीत जेव्हा उपोषण केलं, एक दिवसाचं धरणं धरलं, त्यावेळेला जवळजवळ देशभरातले महाराष्ट्रातले 17-18 खासदार आले, त्यांना निवेदन दिलं. एकच खासदार असा मायेचा लाल निघाला, सोलापूरवाले निंबाळकर, की त्यांनी तो आवाज उठवला लोकसभेमध्ये. बाकी एकही खासदार त्याविषयी बोललेला आम्ही तरी ऐकलेलं नाही. त्यानंतर विधानसभेमध्ये आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या 288 आमदारांना निवेदन दिलं की तुम्ही इथे ठराव मांडा, आम्हाला बहुजन समाज आणि मराठा याच्यात लढाई नाही पाहिजे. आम्ही एका बांधावरचे शेतकरी आहोत, पंढरपूरच्या वारकऱ्याच्या एका वाटेवरचे वारकरी आहोत, आम्हाला भांडण नको आहे. पण भांडण लावण्याचा प्रयोग दोन्ही बाजूनी होतोय. सगळ्यात जास्त असतील तर राज्यकर्ते मराठे आहेत, बहुजनांना दोष देण्यात काय अर्थ नाही. आमचा वाटा पहिलाच त्यांनी द्यायला नाही पाहिजे होता, तो दिला. आता दिला तो आमची घेण्याची परत इच्छा नाही, पण आता तुम्ही आमचा प्रयत्न करायला पाहिजे की सगळ्यांनी आता आमचे भुजबळ साहेब हे सगळा समाज मराठा अंगावर घेतात, काय गरज नाही. मी भुजबळांना सांगितलं, म्हणजे असं डायरेक्ट भेटू शकलो नाही, पण आमच्या 12 महिला त्यांना निवेदन घेऊन गेल्या त्यांच्या कार्यालयात. आणि भुजबळ साहेब हे भांडण करण्यापेक्षा तुम्ही सगळ्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना जमवा आणि दिल्लीला जा, शहाना पंतप्रधानांना भेटा आणि एक विनंती करा की 50% मर्यादा वाढवा आणि काय 5-10% द्याल म्हणजे सगळंच भांडण मिटेल. पण ती तशी कुणाचीही मानसिकता नाही. दोन समाजामध्ये भांडण लावणं ह्याच्यावर सगळं आजचं राजकारण चालू आहे आणि त्याच्यापासून अखिल भारतीय मराठा महासंघ अलिप्त आहे. आमचं काही देणं घेणं नाही, आमचा जरांगेनाही विरोध नाही, भुजबळांनाही विरोध नाही, पण मागणी ठाम आहे की मराठ्याच्या पोरांना आरक्षण पाहिजे.
ते रस्त्यात द्या. होती ना आमच्याकडे होती जमीन. आमचे आजोबा गावात शाळा बांधायची, काय पाटील शाळा बांधायची, मग घे की जमीन, बिन पैशाची दिली ना.
PSC ला दिली.
MIDC आली, तिला जमीन दिली, रस्त्यात गेली. आता पैसे मिळतात, तेव्हा कुणी दिले पैसे? 50-60 वर्षापूर्वी आमच्या शेतकऱ्यांना अशीच जमीन दिली आणि झालो ना आम्ही जमीन. काय राहिले आमच्याकडे आता? हा मोठेपणा जो मराठ्यांनी दाखवला आहे सगळ्या समाजाच्या भल्यासाठी, तो कोणी इतरांनी नाही दाखवलेला, हे पण मी ठामपणे सांगतो. का दाखवला? त्यांच्याकडे बिचारे नव्हत्या जमिनी ना, आमच्याकडेच होत्या. पण नंतर कुळ कायदा आला, ते जमीनदार झाले, आम्ही जमीन खाली आलो, सगळं झालं, आम्हाला सगळं मान्य आहे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे ती जेव्हा आम्ही स्वीकारली, त्यावेळी ज्याच्यात त्याच्यात जे दिलेलं आहे ते मराठ्यांनी मान्य केलं. मग तरीसुद्धा आज आमची वाईट अवस्था आले, आम्ही रडणार कुणाकडे? तुमच्याकडेच ना. मग भुजबळांना सुद्धा वाईट वाटायला नको, फडणवीसांना देखील वाईट वाटायला नको. म्हणून आम्ही फडणवीसांकडे निवेदन घेऊन गेलो की आमची मागणी आहे ती दिल्लीपर्यंत पोहोचवा, पण अजून त्याला काय यश आलेलं नाही. पण ते यश येण्यासाठी आता गायकवाड साहेब राजकारणातले, आता ते सध्या नाही आहेत, पण एकेकाळी दबदबा होता ना राजकारणात. काय आता सुद्धा माझी तुमच्या सगळ्यांसमोर विनंती आहे, या महासंघाचं नेतृत्व करा, चला जाऊया दिल्लीला. काय राहिलं राजकारणात? तुमच्यासारख्या प्रामाणिक माणसाचं राजकारण नाहीच आहे ते. तुम्ही जर अप्रामाणिक असते तर आतापर्यंत कुठेतरी गेले असते. ते असे टाळ वाजवणाऱ्या समाजाला घेऊन तुम्हाला कोण स्वीकारणार? तुमच्या पाठी झेंडे घेऊन, बलेरो घेऊन फिरणारे जर कार्यकर्ते असतील तर तुम्हाला स्वीकारतील ना इतर राजकीय पक्ष. म्हणून तुम्हा सगळ्यांच्या वतीने ज्ञानेश्वरांची, तुकाराम महाराजांची, म्हणजे अगदी त्यांचं स्मरण करून सांगतो साहेब, करा नेतृत्व या समाजाचं. पोरका आहे समाज, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये मराठे आहेत, पण समाज पोरका आहे. साहेब, मोर्चे निघाले, 58 मोर्चे, लाखाचे, करोडचे. शेवटच्या करोडच्या मोर्चेची मिटिंग झाली वसंतदादा पाटीलमध्ये विद्यालयात चेंबूरला. तेव्हा मी सांगितलं सगळ्यांना, म्हटलं बघा, चळवळीला नेता लागतो, नेत्याला ध्येय लागतं, आणि ध्येय काय असावं हे नेत्यांनी सांगायचं असतं. आपली चळवळ ना आम्हाला नेते नको, पुढारी नको, हे मेंढरासारखे आलो मुंबईपर्यंत, गावोगाव, देशोदेशी, जिल्ह्यात मोर्चे काढले, हाताला काय लागलं? संघटना तयार झाल्या, स्वयंभू नेते तयार झाले, समाजाला काय मिळालं? त्यावेळी सांगितलं होतं, दोन राजे आहेत आपल्याकडे, एक साताऱ्यात, एक कोल्हापुरात, कुणाचं तरी नेतृत्व स्वीकारा. साहेब, आजचे सो कॉल्ड आहेत ना पाटील बिटील, हे माझ्या अंगावर धावून आले, कळतं काय तुम्हाला?
राजकीय कोण नेते नाहीत म्हणून आज चळवळ यशस्वी झाली. शेवटी काय झालं? गेले ना वाया सगळे मोर्चे. तेव्हा ही समाजाची अधोगती आहे. आज सुदैवाने जरांगे पाटलांचं नेतृत्व मिळालंय, ते टिकायला पाहिजे, पण ते न टिकावं म्हणून सगळे देव पाण्यात घालून बसले. मी आज जाणार आहे आणि तुम्ही पण सगळ्यांनी जा, सगळ्या वारकऱ्यांनी. बाबा, तू जगलास तर या समाजाला काहीतरी न्याय मिळेल. उद्या तुझं जर काय बरं वाईट झालं तर पुन्हा 400-500 वर्ष हा समाज मागे जाईल. म्हणून हे उपोषण सोड. तुम्ही सगळ्यांनी खरंच विनंती करा. अरे, बचेंगे तो और लढेंगे, नहीं बचेंगे तो क्या करेंगे? हे कुणीतरी त्यांना समजावायला पाहिजे. उपोषणाने प्रश्न सुटले लोक. गांधीजींनी उपोषण केलं, सगळ्यांनी उपोषण केलं, गाडगे महाराजांनी उपोषण केलं समाज सुधारण्यासाठी. तेव्हा समाज वेगळा होता. आजचे राजकीय नेते तसे नाही आहेत, ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. म्हणून जरांगेनाही तुम्ही सगळ्यांनी विनंती करा, मराठवाड्यातल्या सगळ्या, आणि विशेष मी गायकवाड साहेबांना सांगतो, सगळे जातात ते आपलं तिकीट वाचावं, मतदान मिळावी म्हणून जातात. काय तुम्ही जा, आम्ही समाजासाठी आलोय, काय मी येतो बरोबर, आणखी चांगली मंडळी घेतो. बाबा, हे उपोषण सोड, कारण तू जर जगलास तरच ही चळवळ पुढे जाईल, नाही तर पुन्हा तिचे तुकडे होतील. जसे क्रांती मोर्चातल्या हजारो तुकडे झाले, स्वयंभू नेते झाले. त्यामुळं आणि दुसरं म्हणजे मराठा महासंघ हा बहुजनांचा आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय वरती टायटल आहे. आम्हाला कुणाचं वावडं नाही. आमचे काही वर्षापूर्वी जे औरंगाबादमध्ये <coughs> इनामदार नावाचे अध्यक्ष होते मराठा महासंघाचे, मिरजेमध्ये आत्ताच त्यांचं परवा निधन झालं, मी जाणार आहे कार्याला त्यांच्या. आयुब शेख म्हणून ते मराठा महासंघाचे अध्यक्ष होते. सगळा बहुजन समाज होता. तुम्हाला माहिती असेल, मराठवाड्यामध्ये अण्णासाहेबांचं जे मोहोळ आलं सगळ्या गावोगाव, चर्मकाराच्या टपरीवर सुद्धा अण्णासाहेबांचा फोटो होता, बघितलं असेल तुम्ही काय. पण तेव्हा कसा आम्हाला सगळे आपण एक समाज, पण मंडल अहवाल आला आणि प्रत्येकाची जात शोधायला लागला माणूस. तुम्ही आता शोधताय ना, तशी शोधा आणखी. महाराज काय म्हणायचे? 18 पगड जाती, म्हणजे 18 जाती होत्या ना. आता 3772 जाती आल्या कुठून? हा, पोरं वाढतात, जनता वाढते, जाती कशा वाढल्या याचा कोणी विचार करत नाही. आता ह्याला कारण आमचेच मराठे. आता वयोवृद्ध झालेत म्हणून वेडवाकडं आम्ही बोलत नाही, कारण बाप किती म्हातारा झाला तरी त्याला बोलायचं नसतं, ही आमची परंपरा आहे. पण केलं नुकसान ते आमच्या बापानेच केलं, हे देखील ठामपणे हिंमत आम्ही ठेवतो, पण या सर्व परिस्थितीमध्ये आपलं सामाजिक कार्य आहे ते मला चालू ठेवायचं आहे. अण्णासाहेबांची परंपरा आहे, आप्पासाहेबांची परंपरा आहे. मी आता त्याचा इतिहास लिहायला घेतला आहे 125 वर्षाचा. मागचं 1905 पासून मिळालं, मागची 4 वर्ष कुठे गाळ झाला आहे, ते संपूर्ण आपण ते करतोय की ह्या संघटनेने अनेक चळवळी केल्या. म्हणजे स्वातंत्र्य लढाईमध्ये भाग घेतलेले मराठे आहेत. संयुक्त महाराष्ट्रामध्ये 105 जे मेले त्याच्यामध्ये साहेब 96 मराठे आहेत. 96 मराठे आहेत, 96. 300 लोकांची काळ्या पाण्याची यादी आहे माझ्याकडे. त्याच्यामध्ये आता मराठे आहेत की नाही सांगता येणार नाही, पण सावंत, भोसले, गायकवाड, पाटोळे अशीच नाव. एकही जोशी नाही, एकही फडणवीस नाही, एकही मिश्रा नाही, काय एकही दुसरे अन्य कोण नाही, सगळी बहुजन समाजी नाही. पण हा देश वाचवला कुणी? हा महाराष्ट्र संयुक्त निर्माण केला कुणी? त्या महाराष्ट्रामध्ये जर आमचं बहुजन समाजाचे जर असे हाल असतील तर जरांगेंनी जो रस्ता पकडला आहे तो चुकीचा नाही, पण त्याचा अति होऊ नये एवढी विनंती मी वारकरी संप्रदायाला करतोय की त्याचा जीव वाचवा आणि त्याला यातून काढा. आरक्षण हे आज ना उद्या द्यावं लागेल. परवा मी एक क्लिप ऐकली यांची, फडणवीसांची, विधानसभेतली असेल कदाचित, ते अगदी पोटतिडकीने सांगत होते, पवारसाहेब, ठाकरे, तिघांची नावं घेतली त्यांनी, तुम्ही सांगा 50% आरक्षण द्यायचं का आपण? अरे ते कसे, तुम्ही बाबा सत्तेत आहे ना, तुम्ही सांगा ना माझी देण्याची इच्छा आहे, तुम्ही बोला काय बोलताय ते. असं कोण बोलतच नाही. म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, जखम कुणालाच नाही, जखम होते ती माझ्या समाजाला, दुखतंय ते माझ्या समाजाचं. मग अशा अवस्थेमध्ये आपण ही सगळ्यात आहे. आज जर बब्रुवानने आम्हाला जे बोलवलं त्यांच्या आईच्या उत्तर कार्यानिमित्त मी आज आपल्या सगळ्या संत मंडळीचं दर्शन झालं, आजचा दिवस पावन झाला माझ्यासाठी. आता जे त्यांनी सुचवलंय ते आपण एक पुढच्या महिन्यामध्ये त्याची अरेंजमेंट करू. पण ही सगळी महाराज मंडळी आणण्याची पुअर शो होता कामा नाही, सगळ्यांच्या समोर सांगतो. दोन अडीच काय तीन येऊ दे, पण कार्यक्रम भरगच्च झाला पाहिजे. आणि त्याचे स्वागताध्यक्ष म्हणून मी आजच सांगतो,
काका नाही.
पहिल्यापासूनच आहे. वाटलं काय नवीन नाव सुचवत होते.
कारण का, अरे घरी आपलं असतं तर ना सगळं, घरचा माणूस असताना बाहेरच्याला कशाला खांद्यावर घेऊन बसू? 20 वर्षांनी भेटलोय. काय? पण मी मगाशीच सांगितलं, भवानी मातेने 20 वर्षापूर्वी जे बघितलं रूप तसंच्या तसं आजही आहे. आणि ते त्याच्यावर म्हणाले मी 105 वर्ष, आणि तुम्ही तसेच राहा, फक्त ती 105 वर्ष बघण्याचं भाग्य आम्हा सगळ्यांना मिळू दे. म्हणजे आमचंही आयुष्य वाढेल, आमचंही वाढेल ना. तर असा आजचा हा दिवस आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना संत मंडळींच्या समोर नतमस्तक होतो आणि थांबतो. जय भवानी, जय शिवराय.